नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Dnyandeep_swadhyay या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे भूगोल, प्रकरण क्रमांक 6 महासागराचे महत्त्व या पाठाखालील आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. यातील प्रश्न अ, गटात न बसणारा घटक ओळखा. गटात न बसणारा घटक ओळखण्यासाठी आपल्याला नकाशा संग्रहाचा वापर करायचा आहे. यातील उपप्रश्न 1 आहे शंख, मासे, खेकडा, जहाज. याचे उत्तर आहे जहाज. शंख, मासे, खेकडा हे महासागरातून मिळतात आणि जहाज हे मानवनिर्मित आहे, म्हणून याचे उत्तर आहे जहाज. उपप्रश्न 2, अरबी समुद्र, भूमध्य समुद्र, मृत समुद्र आणि कॅस्पियन समुद्र. याचे उत्तर आहे मृत समुद्र. इतर समुद्र हे आकाराने मोठे आहेत आणि मृत समुद्र हे आकाराने लहान आहे, म्हणून याचे उत्तर आहे मृत समुद्र. उपप्रश्न क्रमांक 3, श्रीलंका, भारत, नॉर्वे आणि पेरू. इतर देश विषुववृत्ताच्या उत्तरेस आहेत आणि पेरू देश हा विषुववृत्ताच्या दक्षिणेस आहे, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे याचा पेरू. आता आपण उपप्रश्न क्रमांक 4 पाहूयात. दक्षिण महासागर, हिंदी महासागर, पॅसिफिक महासागर आणि बंगालचा उपसागर. याचे उत्तर आहे बंगालचा उपसागर. इतर घटक सागर आहेत आणि बंगालचा उपसागर हे उपसागर आहे. प्रश्नातच उत्तर आहे. आता उपप्रश्न क्रमांक 5, नैसर्गिक वायू, मीठ, सोने आणि मॅग्नीज. उत्तर आहे नैसर्गिक वायू. इतर घटक स्थायू खनिजे आहेत आणि नैसर्गिक वायू हा वायू आहे, म्हणून याचे गटात न बसणारा शब्द आहे नैसर्गिक वायू. प्रश्न क्रमांक ब, प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील उपप्रश्न क्रमांक 1 आहे, महासागरातून मानव कोणकोणत्या गोष्टी मिळवतो? याचे उत्तर आहे महासागरातून मानव पुढील गोष्टी मिळवतो. कोणकोणत्या? 1 लोह, शिसे, पारा, सोडियम, मॅग्नीज, सोने इत्यादी खनिजे.
मोती व पोवळे यांसारख्या मौल्यवान वस्तू, शंख व शिंपले यांसारख्या शोभेच्या वस्तू, औषधी वनस्पती, कोळंबी, खेकडे, सुरमई, बांगडा, पापलेट, मोरी म्हणजे शार्क, रावस व इतर अनेक आहारात खाल्ले जाणारे सागरी जीव इत्यादी गोष्टी आपण किंवा मानव महासागरातून मिळवत असतो किंवा मिळवतो. उपप्रश्न क्रमांक 2 आहे, जलमार्गातून वाहतूक करणे किफायतशीर का ठरते? तर याचे उत्तर आहे, कारण जलमार्गातून वाहतूक करणे किफायतशीर ठरते कारण आहे जलमार्गाने मोठ्या प्रमाणात अवजड वस्तूंची मालवाहतूक करता येते. सागरी प्रवाहांना अनुसरून जलवाहतूक केल्याने जहाजांचा वेग नैसर्गिकरित्या वाढून वेळेची व इंधनाची बचत होते, म्हणून जलमार्गाने वाहतूक करणे किफायतशीर ठरत असते. यातील उपप्रश्न क्रमांक 3 आहे, समुद्र सानिध्य असलेला प्रदेश व खंडांतर्गत प्रदेश यांच्या हवामानात कोणता फरक असतो व का? याचे उत्तर आहे मित्रांनो, समुद्र सानिध्य असलेल्या प्रदेशात बाष्पाचे प्रमाण जास्त असते. बाष्प हवेतील उष्णता शोषून घेते, त्यामुळे या प्रदेशातील दिवसभराच्या किमान व कमाल तापमानात विशेष फरक पडत नाही, त्यामुळे येथील हवामानास सम असते. खंडांतर्गत प्रदेशात बाष्पाचे प्रमाण कमी असते, त्यामुळे या प्रदेशातील दिवसभराच्या किमान व कमाल तापमानात खूप फरक पडतो, यामुळे येथील हवामान विषम असते. उपप्रश्न क्रमांक 4 आहे, पॅसिफिक महासागराचा किनारा कोणकोणत्या खंडालगत आहे? याचे उत्तर आहे, पॅसिफिक महासागराचा किनारा उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आशिया आणि ऑस्ट्रेलिया या खंडांलगत आहे. इथे नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आमचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. खेळा, खा, खूप अभ्यास करा आणि मस्त राहा. आणि Dnyandeep_swadhyay या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. गुड लक मित्रांनो.